पुण्यात चारशे एकोणतीस कोटींचा गंडा, गुन्हेगारांच्या जाळ्यात व्हाईट कॉलरवाले. प्रत्येकाला दिवसभर अनेक स्पॅम कॉल येतात, मेसेज येतात. Facebook असो, insta असो, अनेक ठिकाणी आपल्याला ऑनलाईन मेसेज येत असतात. तुमच्या खात्यात पन्नास हजार रक्कम जमा झाली आहे, तुम्ही लॉटरी जिंकली आहे, दिवसभरात असे अनेक मेसेज येत असतात आणि त्या मेसेजमध्ये असते ती लिंक. आपण त्या लिंकला क्लिक केलं की होते नव्हते ते सगळे पैसे खात्यातून कट झालेला मेसेज आपल्याला येतो आणि मग आपल्याला कळतं की आपल्याला ऑनलाईन गंडा घातलेला आहे. मंडळी नमस्कार, मी अमृता. नेहमीप्रमाणे आजच्या Inside Story मध्ये आज आपण पाहणार आहोत गेल्या वर्षभर पुण्यात किती ऑनलाईन गंडा नक्की कोणाला घातला गेलाय. मंडळी, ऑनलाईन चुना लावून मिळेल असं जर कोणी सांगितलं तर आपण विश्वास ठेवणार नाही, पण आपल्या पुण्यात ऑनलाईन चुना लावून घेणारे तब्बल वीस हजार लोक आहेत. गेल्या वर्षी पुण्यातील या वीस हजार लोकांना गंडा घातला गेला. वन अधिकाऱ्यांनी जसं बिबट्याला पकडावं तसं हे ऑनलाईन चोर सापळा रचून गंडा घालत असतात. आपल्याला वाटते की खेड्यातील किंवा न शिकलेले लोक या ऑनलाईन गंडाला बळी पडत असतील, तर मग तुम्ही चुकताय. कारण फक्त पुण्यामध्ये उच्च शिक्षित म्हणजेच हिंजेवाडी परिसरातून जवळपास चार हजार तक्रारी, तर वाकडमधून सुद्धा जवळपास चार ते पाच हजार तक्रारी पोलीस स्टेशनला नोंदवल्या गेल्या आहेत. कसं आहे मंडळी, माणूस भरपूर शिकला म्हणजे तो फार शहाणा झाला असं होत नाही. कारण हिंजेवाडीमध्ये I T park आहे. हिंजेवाडीमध्ये आपल्या व्हाईट कॉलर वाल्यांची संख्या सुद्धा जास्त आहे. हे सगळे उच्च शिक्षित असून सुद्धा सायबर चोरट्याच्या जाळ्यात अडकत असल्याचं दिसून येत आहे. हिंजेवाडी परिसरात अभियंत्यांची संख्या मोठी आहे. अभियंत्यांना ऑनलाईन तंत्रज्ञानाबाबत अधिक माहिती असते, मात्र तरी देखील हिंजेवाडी पोलीस ठाण्यात येणाऱ्या तक्रारींमध्ये I T ची संख्या मोठी आहे. पिंपरी चिंचवड सायबर पोलीस ठाण्याने मागील वर्षभरात सायबर चोरट्यांकडून तीन कोटी सदुसष्ट लाख रुपये परत मिळवले. यामुळे फसवणूक झालेल्या तक्रारदारांना दिलासा मिळालाय. दोन हजार तेवीस मध्ये केवळ चाळीस लाख रुपये वसूल केले होते. तर मंडळी, कंबोडिया देशातून भारतात सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीचा सायबर पोलिसांनी पर्दाफाश केला. फसवणुकीसाठी कंबोडियातील मुख्य आरोपीला बँक खाते पुरवणाऱ्या सहा जणांना सायबर पोलिसांनी जेलबंद केले. मंडळी, हे सायबर चोरटे समाज माध्यमावरून गुंतवणूक, जास्त परतावा देण्याच्या जाहिराती प्रसारित करत असतात. व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केला जातो, त्यामध्ये नवनवीन लोकांना सहभागी करून घेतले जाते. सायबर चोरट्यांचेच आठ ते दहा साथीदार ग्रुपचे ऍडमिन असतात. त्यांच्याकडून सातत्याने ग्रुपमध्ये बनावट माहिती टाकली जाते. आज मला खूप नफा झाला अशा प्रकारचा मजकूर सातत्याने ग्रुपमध्ये पाठवला जातो. त्यामुळे ग्रुपमधील नवीन सदस्यांना देखील गुंतवणुकीसाठी आमिष दाखवलं जातं.
गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी सेबीची बनावट प्रमाणपत्रे दाखवली जातात आणि या सायबर गुन्ह्यातील फसवणुकीची रक्कम प्राप्त करण्यासाठी सायबर चोरटे जे बँक खाते वापरतात त्याला म्यूल खाते असं म्हणतात. हे खाते इतरांच्या वतीने बेकायदा पैसे मिळवण्यासाठी आणि हस्तांतरित करण्यासाठी वापरले जाते. ही खाती सर्वसामान्य व्यक्तींची असतात, त्यामध्ये कामगारांचा समावेश असतो. या नागरिकांकडून कागदपत्रे घेतली जातात, त्यांच्या नावे खाते काढले जाते, त्या बदल्यात खातेधारकाला काही रक्कम दिली जाते, परंतु ही खाती सायबर चोरटे हाताळतात. मंडळी, शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास तर कधी ऑनलाईन टास्क पूर्ण केल्यास चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून नागरिकांची ऑनलाईन लुटमार करण्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. मागील वर्षभरात पिंपरी चिंचवडमधील वीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी जणांनी राष्ट्रीय सायबर संकेतस्थळावर तक्रारी दिल्या आहेत, तर चारशे एकोणतीस कोटी रुपये सायबर चोरट्यांनी वर्षभरात लुटलेले आहेत. नागरिकांना ऑनलाईन गंडा घालण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. गृहिणींपासून अभियंत्यांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपासून उच्च शिक्षित नागरिक सुद्धा सायबर गुन्हेगारीचे बळी ठरतायत. मागील काही वर्षापासून रस्त्यावरील गुन्हेगारीच्या तुलनेत सायबर गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढतायत. यावर अंकुश ठेवणे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. यातील विशेष म्हणजे उच्च शिक्षितांदेखील सायबर गुन्हेगार लक्ष्य करू शकले आहेत. वर्षभराचा आढावा घेतला असता उच्च शिक्षित तरुणांना सायबर चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात गंडा घातल्याची पोलीस दफ्तरी नोंद आहे. मंडळी, या सायबर चोरट्यांपासून जर आपल्याला वाचायचे असेल तर आपल्याला सतर्क राहावे लागणार आहे. कोणत्याही आमिषाला बळी न पडता कोणत्याही bank O T P, Aadhaar O T P, A T M PIN न देणे टाळले पाहिजे. मंडळी, तुम्ही सावध राहा, इतरांनाही सावध करा. आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.